काय तर डावलला जाण्याचा प्रयत्न केला. मी एक हजार ते दीड हजार महिलांना घेऊन रॉकेलचा डब्बा घेऊन पक्ष कार्यालयासमोर atmdahan करून टाकेन हे इशारा. अकरा वर्षापासून विजापूर रोड परिसरातील ह्या प्रभाग क्रमांक बावीस मधील बावीस मध्ये काम करतो. एकेकाळी हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब, उज्ज्वलाताई शिंदे, प्रणितीताई शिंदे साहेब यांचे तिथं मतदान होतं. तिथं अशी परिस्थिती होती की कुत्रा उभारला तरी काँग्रेस निवडून येत होतं. ह्या ह्या प्रभागाचे सतत मधुकर आठवले नगरसेवक राहत होते. मग अशी परिस्थिती असताना आपण संघर्ष करून खासदारकी, आमदारकी अशी सगळं भाजपचा प्रचार करून आज सगळं घराघरापर्यंत आपण या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये कमळ कमळचा प्रचार केलाय. चार हजार दोनशे लाडकी बहीण योजनाचे आपण फॉर्म भरले. अठराशे भाग तर इथं सभासद नोंदणी झाले. खासदारकीलाही आपण घरोघरी गेले आणि आमदारकीलाही घरोघरी गेले. आमदारकीला आपल्याला प्रभाग क्रमांक बावीसचं पालकत्व दिलं, त्या ती जबाबदारी पार पाडून आपण चांगल्या मतामध्ये तिथं रूपांतर आपण केलेलं आहे. ह्या ह्या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मुस्लिम समाजाचं मतदान आणि जैबीन समाजाचं मतदान जास्त असून तरीही त्यांना आपण एक प्रकारचं समरस करून सगळं पालकत्व स्वीकारून आपण मतदान दिलं. असे अशी कामाची गती पाहून किंवा कामाची परिस्थिती बघून माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांनी मला दिवाळीचा स्नेह संवाद कार्यक्रमा कार्यक्रमामध्ये तिकीट जाहीर केले भर सभेमध्ये. त्यामध्ये एक बाराशे ते पंधराशे लोक होते. मग त्या दिवसापासून आम्ही सगळं जोमाने काम करून सगळ्यांना घरोघरापर्यंत कमळ पोहोचवण्याचं काम केलं. मग आता एक पाच ते चार दिवसा अगोदर रात्री बारा वाजता बालाजी सरोवर येथे नागेश गायकवाड आणि किसन जाधव हे बेकायदेशीररित्या पक्ष प्रवेश केले. त्याच्यात दोन दिवसा अगोदर चैत्राई लॉन्स राजोस नगरला आमच्या सुभाषभाऊ देशमुख साहेबांनी रोहिणी तडवळकर ताईच्या अध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली निर्धार मेळावा ठेवला होता. त्या निर्धार मेळाव्यामध्ये ठरलं होतं की नवीन कोणाला पक्ष प्रवेश द्यायचा नाही, जे काही जुने निष्ठावंत आहे, जे कोणी काम केलंय त्यांना आपण तिकीट द्यायचं ठरलं होतं. अशी परिस्थिती असल्यानंतरही बारा वाजता दोन दिवसानंतर रात्री बारा वाजता पक्ष प्रवेश झालाच कसं?
पक्ष प्रवेश करायचं म्हणजे विषय काय आहे की भाजप पक्ष कार्यालयात पक्ष प्रवेश व्हायला पाहिजे. हे कुठं तर बालाजी सरोवर म्हणजे आमच्या भाजप पक्षाला काय शिस्त वगैरे आहे का नाही? आणि रात्री बारा वाजता लपून छपून पक्ष प्रवेश, हे कसलं पक्ष प्रवेश? किंवा प्रदेश अध्यक्ष कार्यालयाला जायला पाहिजे, किंवा आमचं मतदारसंघ subhash deshmukh साहेबाकडे येत आहे, त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे, बाबा इथली परिस्थिती काय, मी येऊ का चर्चा, हे असं लपून छपून हे विषय काय नेमकं, हे सगळं आम्हाला कळलेलं नाही. आणि आमचं काय, आम्ही येण्याच्या ह्याच्याने आमचं प्रचाराचं काम चालू आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं काम आहे. आज सगळं आम्ही सगळं इकडं तिकडं कमळ पोहोचवलंय. हे अचानकच आम्ही काम करायचं आणि पगार ह्यांनी घेऊन जायचं अशी अवस्था झाली आहे. हे राष्ट्रवादीचे लोक होते, एकशे तेरा मतांनी हे लोक निवडून आलेले. मग यांना आज आपल्या आमच्या आमदार साहेबांच्या कामाची भीती आणि हे कमळाची भीती आणि आमची कामाची भीती बी बघून यांनी काय केलं, घाबरून डायरेक्ट भाजपकडे उडी मारली. हे पहिलाच लोक फसवेगिरी आहेत. हे पहिला शरद पवारला सोडले, अजितदादाकडे गेले, दत्तामामा भरणेचा वापर केले, यशवंत तात्या मानेचा वापर केले, दिलीप मानेचा वापर केले, साठ कोटीचे निधी घेतले. जिल्हा नियोजन समितीचं सदस्याचं यांना पद होतं, प्रदेश उपाध्यक्षाचं पद होतं. मग अजितदादांनी एवढं मोठं निधी दिलं तर घाबरायचं काय? मला कुठं कुठं यांनी भेटले, मी त्यांना सांगितलं लोकशाही आहे, भाजपचं मी काम करतो, मी कमळ पक्षाचा आहे, खासदारकी आमदारकी केलं, मी अठरा वर्ष त्यात लोकांमध्ये आहे. लोकांचं म्हणणं आहे जनतेसाठी काय तर करा दादा, तुम्ही थांबा, आता कोणाला तर थांबू नका, आम्ही कोणाला नगरसेवकाला ओळखत नाही, करत नाही. आणि ह्या राष्ट्रवादीच्या लोकांना, किसन जाधव किंवा नागेश गायकवाड या लोकांनी मी आवाहन केलं होतं की तुम्ही थांबा, लोकशाही पद्धतीने आपण लढू, कोण जनता हे ठरवेल. पण ते न करता घाबरून शरद पवारला धोका दिले, अजितदादाला धोका दिले, आता सगळ्याला धोका देऊन जनतालाही धोका देऊन पक्षात येऊन स्वतः निवडून याचा विचार करले तर ते कदापि शक्य होणार नाही, मान्य होणार नाही. माझी एकच भाजप पक्षाच्या भाजप पक्षाच्या लोकांना विनंती आहे आणि आमच्या subhash deshmukh साहेब, मनीष भैया ते माझ्या पाठीशी आहे आणि ते सदैव राहणार आणि मी त्यांच्या मार्गदर्शनाखालीच वाटचाल करणार आहे पुढचं. फक्त माझी एक विनंती आहे, आमच्या आमदार साहेबांचा, subhash deshmukh साहेबांचा शब्द न डावलता भर सभेमध्ये मला काय तिकीट फायनल केलंय तसं त्या पद्धतीने पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, देवेंद्र कोठे साहेब असतील, तसं मला बी फॉर्म मिळावा आणि न्याय मिळावा. आणि मला इकडनं हे काय राष्ट्रवादीचे किसन जाधव किंवा नागेश गायकवाड मध्यस्थी मार्फत महिला उभा करता का, आईला देता का, बायकोला उभा करता, हे कोण आहेत? ते राष्ट्रवादीचे लोक आहेत. हे शरद पवारला अजितदादाला पोहोचवले, ह्यांचा संबंध काय माझ्या पक्षाशी? माझे पक्षाचे नेतृत्व जे subhash deshmukh साहेब आहेत, मनीष भाई, त्यांनी ठरवतील की मला सांगतील, करतील. मी कोणता लेडीज वगैरे काढणार नाही, काय नाही. माननीय subhash deshmukh साहेब जे सांगितलेत मला की शीतल गायकवाडला ओपन पुरुष मधनं तिकीट फायनल आहे, त्यानुसार मला ओपन पुरुष मधनच तिकीट फायनल करायला पाहिजे. आणि बी फॉर्म मला पालकमंत्री विजयकुमार गोरे साहेब असतील किंवा सचिनदादा कल्याण शेट्टी असतील किंवा देवेंद्र कोठे साहेब असतील, त्यांनी मला तिकीट द्यायला पाहिजे. अन्यथा मी तर भाजपमध्ये राहणार आहे मरूस तर, आणि आमच्या subhash deshmukh साहेब जे सांगतील तेच करणार आहे. नसल मी सगळं झोपडपट्टी, मला सगळे धारावी झोपडपट्टी असल्यासारखं आहे, सगळं झोपडपट्टीचा भाग आहे. त्यांना अजून काही ना काय झालं काय नाही. नसल मला तिकीट काय तर डावललं जाण्याचा प्रयत्न केला, मी एक हजार ते दीड हजार महिलांना घेऊन रॉकेलचा डब्बा घेऊन पक्ष कार्यालयासमोर atmdahan करून टाकीन हे इशारा देतो.
मी.